आताची मोठी बातमी निवडणुकांना घेऊन येते, तर अखेर निवडणुकांचा बिगुल जो आहे तो वाजलेला आहे. देशभरामध्ये सात टप्प्यांमध्ये निवडणुका होणार आहेत, तर महाराष्ट्रात वीस मे रोजी निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहेत. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये पाच टप्प्यात महाराष्ट्रामध्ये निवडणुका होणार आहेत, तर सात टप्प्यामध्ये देशभरात निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रात सव्वीस जागांवर निवडणुका पोटनिवडणुका होणार आहेत. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आताची मोठी बातमी ही निवडणूक आयोगाकडून निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहेत. सात टप्प्यांमध्ये या निवडणुका जाहीर करण्यात आल्या, तर पहिला टप्पा हा एकोणीस एप्रिल रोजी असणार आहे, दुसरा टप्पा सव्वीस, तर तिसरा टप्पा सात मे रोजी असणार आहे, चौथा टप्पा तेरा मे रोजी असणार आहे, पाचवा टप्पा वीस मेला असणार आहे, सहावा टप्पा हा पंचवीस मे आणि सातवा आणि अखेरचा टप्पा हा एक जून रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. तर मतमोजणी ही चार जूनला होणार आहे अशी माहिती निवडणूक आयोगाने आता पत्रकार परिषद घेत दिलेली आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये काही नियम आणि अटी जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर यंदाच्या वर्षी निवडणुका, लोकसभा निवडणुका हे अतिशय दक्षतापूर्वक होणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची सोशल मीडियावर फेक न्यूज व्हायरल केली तरी त्याच्यावर तक तक्रार केली जाणार आहे, गुन्हा दाखल केला जाणार आहे. तसंच आता निवडणूक आयोगाची संपूर्ण लोकसभेवर निवडणुकांवर कोरडी नजर असणार आहे, कडक नजर असणार आहे, त्यांचा लक्ष या ठिकाणी दिला जाणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जवळपास पंचावन्न लाखहून अधिक ई व्ही एम मशीन ज्या आहेत त्या लावण्यात येणार आहेत देशभरामध्ये आणि या सात टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणुका होणार आहेत. ज्या तारखांची सर्वत्र वाट पाहिली जात होती, ज्या पत्रकार परिषदेची सर्वत्र वाट पाहिली जात होती ती आता जाहीर झालेली आहे. तर वीस मे रोजी महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यांमध्ये निवडणुका पार पडणार आहेत. तर सव्वीस जागांवर पोटनिवडणुका निवडणुका देखील घेण्यात येणार आहेत अशी जाहीर सूचना आता निवडणूक आयोगाने दिलेली आहे.